नमस्कार मंडळी, तर आज आपण ओट्सपासून इडली बनवणार आहोत. अगदी सोपी आणि साधी recipe आहे. तर चला recipe ला स्टार्ट करूया. मी ते अर्धा कपाने मोजून ओट्स घेतले होते. तुम्ही कोणत्याही ब्रँडचे घेऊ शकता. आता आपल्याला याला हलकासं रोस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे याची जेव्हा आपण पावडर करणार तेव्हा ती इझिली झाली पाहिजे. त्यामुळे अगदी एक ते दोन मिनिट बारीक गॅसवरती याला सतत मिक्स करत रोस्ट करून घ्यायचं आहे. आता मी याला एका प्लेटमध्ये काढते, जेणेकरून ते छान गार झालं पाहिजे. जेव्हाही आपण ओट्स रोस्ट करून घेतो ना तेव्हा ते पूर्ण गार करून घ्यायचे, मगच मिक्सरमध्ये फिरवायचे, नाही तर ते व्यवस्थित बारीक होत नाहीत. छान असे गार झाले होते. तर आता मी यांना मिक्सरमधून फिरवून घेते. ओट्स गार होत होते तोपर्यंत मी ह्याच्यासोबत खायला हिरवी चटणी करून घेतली होती. चटणीचे बऱ्याच प्रकारात व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर पोस्ट केलेले आहेत, तुम्ही नक्की चॅनलला व्हिजिट करून बघू शकता. तर इकडे मी जे ओट्स आहेत ते छान बारीक लावून घेतलेले आहेत. मस्त त्याचं बारीक असं पीठ तयार झालेलं आहे. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये हे सगळं पीठ मी ट्रान्सफर केलं आहे आणि सेम कपाच्या मापाने म्हणजे अर्धा कप पुन्हा मी याच्यामध्ये जे बेसन असतं ते घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर कोणतीही वाटी सेट करू शकता. एकाच वाटीच्या प्रमाणाने सगळे इंग्रेडियंट्स घ्यायचे आहेत. जे हे ड्राय इंग्रेडियंट्स आहेत ते हलके मिक्स करून घ्यायचे. मग याच्यामध्ये अर्धा कप दही घालायचे. दही मात्र एकदम फ्रेश असलं पाहिजे, जुनं दही वापरायचं नाही. आणि दही घातल्यानंतर हलकं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं. दही घेतलेल्या कपामध्येच मी पाणी घेतलंय, जेणेकरून सगळं दही यूज होईल. आणि आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे, कारण जर पाणी जास्त झालं, पीठ पातळ झालं तर इडली चांगली फुलत नाही. त्यामुळे अंदाज घेत आपल्याला पाणी घालून हे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. लास्टला मी या पिठाची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवेनच, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल कितपर्यंत आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. म्हणजे साधारण ओळखायचं झालं तर जे आपण नॉर्मल इडली डोशाचं पीठ करतो ना, ती त्याच कन्सिस्टन्सीचं हे पीठ पाहिजे, म्हणजे परफेक्ट इडली होतात. छान मी इथं मिक्स करून घेतलं आणि तुम्हाला दाखवते मी. म्हणजे आपण चमच्यामध्ये वगैरे घेतलं तर एकदम स्लो ह्याचे ड्रॉप पडले पाहिजेत. आता आपल्याला याला झाकून पंधरा मिनिटांसाठी रेस्ट द्यायचे. तर पंधरा मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते पीठ आहे ते जेवढं आपण पातळ ठेवलं होतं त्याच्यापेक्षा हलकं घट्ट झालं आहे, तरीसुद्धा आपल्याला याच्यामध्ये इथे पाणी घालायचं नाही आहे. ही कन्सिस्टन्सी आहे ते एकदम परफेक्ट आहे, कारण आपण याच्यामध्ये मीठ किंवा बाकीच्या गोष्टी घालणार त्याने हलकं पाणी पुन्हा सुटतं, त्यामुळे आपल्याला इथे पाणी अजिबात घालायचं नाही आहे. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर बारीक चिरलेली आणि कांदा घालते. तुम्हाला जर हवं तर बारीक किसून गाजर किंवा बीन्स बारीक चिरून, म्हणजे तुम्हाला आवडीच्या ज्याही भाज्या आहेत त्या याच्यामध्ये घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आणि हलकं मिक्स करून घ्यायचं. मी इथे कांदा आणि कोथिंबीर आहे त्याच्यासोबत प्लेनच इडली ठेवले, कारण याच्यासोबत खायला जी मी चटणी केली आहे त्याच्यासोबत अशा प्लेन कांदा आणि कोथिंबीरीसोबतच्या इडलीचं कॉम्बिनेशन आहे ते खूप छान लागतं. ती चटणी आहे ती मी ऑलरेडी शेअर केले, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. छान आता याला मिक्स करून घ्यायचं.
छान मिक्स झालं की मग आपल्याला सगळ्यात आधी महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे आपलं जे इडली पात्र आहे ते स्टीम व्हायला ठेवायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा इडली त्याच्यामध्ये ठेवणार तेव्हा ऑलरेडी पाणी आहे ते थोडंफार गरम झालेलं पाहिजे. आणि जे आपलं इडलीचं भांडं आहे म्हणजे साचा, त्याच्यावरती आपल्याला कॉटनचं कापड असं घट्ट पिळून घ्यायचं आहे स्वच्छ पाण्यातून बुडवून, म्हणजे इडल्या आहेत त्या इझिली डिमोल्ड होतात. कारण याच्यामध्ये आपण बेसन घातलं आहे. डिरेक्टली इडलीच्या साच्यामध्ये जर आपण बॅटर घातलं तर ते निघताना थोडं कठीण जातं, त्यामुळे मी ही ट्रिक वापरली आहे. आता सगळी अशी सेटअप आपला झालेला आहे. तर मी इथे एक टीस्पून जो खाण्याचा सोडा असतो तो घातलेला आहे. पाण्याने ॲक्टिवेट केला आहे कारण याच्यामध्ये आपण दही घातलं होतं, त्यामुळे पाण्यासोबत व्यवस्थित सोडा ॲक्टिवेट होतो. तुम्ही बघू शकता जसं आपण मिक्स करतोय तसं बॅटरला छान असे बबल्स सुटायला लागलेत. आता मिक्स करून झाल्यानंतर जास्तही ओव्हर मिक्स करायचं नाही, लगेचच इडली पात्रामध्ये मी हे बॅटर आहे ते घालून घेणार आहे. एका पळीच्या साहाय्याने एक एक पळीच्या मापाने याच्यामध्ये मी सगळं बॅटर आहे ते घालून घेतलं. एक पळी घातलं जेणेकरून ते फुलून अजून मोठं होणार आहे. एका म्हणजे आपण अर्ध्या कपाच्या प्रमाणाने इथे सगळं प्रमाण घेतलं होतं, ते एकूण मोठ्या आकाराच्या सात इडल्या बनून तयार झालेल्या आहेत. छोट्या आकाराच्या दहा तरी होतीलच, म्हणजे तुम्ही जर दोघांसाठी बनवताय तर हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता मी यांना व्यवस्थित म्हणजे ही जी प्लेट आहे ती व्यवस्थित ॲडजस्ट केले त्या इडली पात्रामध्ये. आता वरून मी जे रोस्ट केलेले तीळ आहेत, आपले पांढरे तीळ असतात ते असे वरून थोडे थोडे स्प्रिंकल केलेत प्रत्येक इडलीला, जेणेकरून ते दिसतानाही छान दिसतात आणि चवीलाही छान लागतात. तुम्हाला हवं तर अर्धा अर्धा काजूचा तुकडा ठेवलात ना तरी चालेल. आता आपल्याला झाकण ठेवून पंधरा मिनिटाची वाफ देऊन घ्यायची आहे. पंधरा मिनिटामध्ये परफेक्ट त्या अशा शिजल्या जातात. बघू शकता अगदी डबल आकार झालेला आहे, एकामेकाला चिकटलेत त्या अक्षरशः, म्हणजे एकदम छान परफेक्ट जाळीदार झालेले आहेत. तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर हलकी वाफ जाऊ द्यायची आणि मग आपल्याला याला डिमोल्ड करायला घ्यायचं आहे. जे आपण कापड घातलं होतं त्याने या बऱ्यापैकी इझिली डिमोल्ड होतात, नाहीतर मग डिरेक्टली जर आपण प्लेटमध्ये ठेवला तर तुटण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता किती छान जाळी आलेली आहे आणि एकदम छान फ्लफी अशा इडल्या बनून तयार झालेल्या आहेत. मी दुसरी इडली आहे ती तुमच्यासमोर डिमोल्ड करून दाखवते, म्हणजे कापडातून काढून दाखवते. आणि तुम्ही बघू शकता खालच्या साईडून त्याची जी जाळी आहे ती इझिली आपल्याला दिसते, म्हणजे एकदम छान जाळीदार अशी इडली बनून तयार होते. सकाळच्या गडबडीत जर तुम्हाला काही नाश्ता बनवायचा असेल तर ही परफेक्ट recipe आहे. आपल्याला आधीच काही भिजवत ठेवायची गरज नाही आहे आणि अगदी अर्ध्या तासामध्ये बनवून तयार होते ही recipe. तर बघू शकता सगळ्या इडल्या मी ते काढून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशी मी हिरवी चटणी केली होती त्याच्यासोबत ह्या सर्व केलेत. चवीला खरंच खूप छान लागतात, नक्की एकदा घरी ट्राय करून बघा. जर तुम्हाला आवडली recipe तर recipe ला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.